बातमी आहे पुणे येथून. हर हर महादेव, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय अशा घोषणांनी पुन्हा एकदा किल्ले सिंहगड दुमदुमून गेला. भारतीय इतिहासातील सुवर्णक्षण म्हणजे शिवराज्याभिषेक सोहळा. शिवराज्याभिषेकाचा हा उत्सव यंदा देखील सिंहगडावर उत्साहात साजरा झाला. फुलांनी सजविलेल्या पालखीतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचे स्वागत पुणे दरवाजा येथे शिवप्रेमींनी पुष्पवृष्टीने केले, तर शंखांचा निनाद आणि हलगी वादनाने संपूर्ण सिंहगडाच्या परिसरातील वातावरण शिवमय झाल्याचा भास होत होता. विश्व हिंदू परिषद पुणे श्री शिवराज्याभिषेक अभिवादन समिती किल्ले सिंहगडच्या वतीने तिथीनुसार श्री शिवराज्याभिषेक दिन व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जयंतीनिमित्त किल्ले सिंहगड येथे भव्य अभिवादन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. ज्येष्ठ त्रयोदशीला दुपारी बारा वाजता पालखी सोहळ्याचे सिंहगडावर आगमन झाले. तत्पूर्वी छत्रपती राजाराम पुलाजवळील वीर बाजी पासलकर स्मारकापासून आयोजित विराट दुचाकी रॅलीत तब्बल दोन हजार शिवभक्त भगवे झेंडे हातात घेऊन सहभागी झाले होते. विराट दुचाकी रॅलीचे स्वागत नागरिकांनी विठ्ठलवाडी, हिंगणे, माणिकबाग, धायरीफाटा, किरकटवाडी, खडकवासला, डोणजे, सिंहगड पायथा अशा विविध ठिकाणी उत्साहाने केले. सोहळ्याचे यंदा पाचवे वर्ष आहे. प्रवेशद्वार व बुरुज फुलांनी सजविण्यात आले होते, तर ठिकठिकाणी रांगोळ्या काढण्यात आल्या. पालखी सोहळ्याला सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज सुरेशदादा मोहिते यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच विश्व हिंदू परिषदेचे केंद्रीय संयुक्त मंत्री व सहसत्संग प्रमुख दादा वेदक, पश्चिम महाराष्ट्र प्रांताचे अध्यक्ष पांडुरंग राऊत, प्रांतमंत्री संजय मुरदाळे, समितीचे अध्यक्ष किशोर चव्हाण, शरद जगताप, श्रीकांत चिल्लाळ, केतन घोडके, श्रीपाद रामदासी, समीर रुपदे, संपत चरवड, साईनाथ कदम, धनंजय गायकवाड यासह कार्यकर्ते उपस्थित होते. सिंहगडावरील वाहनतळापासून नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधी व कार्यक्रम मैदानापर्यंत पालखी मिरवणूक काढण्यात आली. पालखी मिरवणुकीत हलगी पथक, शंखनाद पथक यासह पारंपरिक वेशातील महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज सुरेशदादा मोहिते यांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीस अभिषेक झाला. तसेच नरवीर तानाजी मालुसरे यांच्या समाधीचे पूजन देखील करण्यात आले. तसेच सिंहगडावरील मंदिरे व ऐतिहासिक ठिकाणांचे पूजन देखील यावेळी झाले.
सिंहगडावर हा असा प्रकारचा सोहळा, अशा प्रकारचा म्हणजे प्रत्यक्ष श्री शिवराज्याभिषेक दिन सोहळा आपण त्याला असं म्हणू, शिवराज्याभिषेक दिन अभिवादन सोहळा आपण म्हणू. आपणास ज्ञात आहे, सुमारे साडेतीनशे वर्षापूर्वी ही तीनशे एकोण एकोणपन्नासावा दिवस आहे खरं तर शिवराज्याभिषेक दिन. साडेतीनशे वर्षापूर्वी म्हणजे तर जर आपण जर मराठी महिना जर बघितला, शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव आणि ज्येष्ठ त्रयोदशी आणि तो वार होता शनिवार आणि इंग्रजी तारीख सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ह्या दिवशी आपले छत्रपती शिवाजीराजे सिंहासनाधीश झाले आणि आपल्या एक हिंदूंना छत्र मिळालं आणि आज खऱ्या अर्थाने हिंदूंना सार्वभौम राजा आणि सार्वभौम राज्य प्राप्त झालं, ते केवळ आणि केवळ छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सवंगड्यांमुळं. सुमारे चारशे वर्षापूर्वी आपला हिंदू समाज हा स्वतःचे स्वाभिमान अन्यायात पिचलेला, गुलामगिरीत अडकलेला, अशात अशात अडकला होता आणि प्रत्यक्ष शिवाजी महाराजांनी आपल्या हिंदू समाजाला एक नवसंजीवनी दिली. नव नुसतीच नवसंजीवनी दिली नाही तर त्यांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. हिंदवी स्वराज्य स्थापन करून हिंदूंचे राज्य प्रस्थापित केले छत्रपती शिवरायांनी. त्यामुळे आपल्याला आज हा दिवस बघायला मिळतोय आणि आजच्या दिवसाला हा एक खरंच महत्त्व आहे. आणि आजचा दिवस हा गडावर सोहळा करण्याचं मी कारण तुम्हाला सांगतो की कारण प्रत्यक्ष राज्याभिषेकाच्या दिनी हे सर्व गड सुमारे साडेतीनशे किल्ले हे छत्रपतींचे हे सर्व साक्षी होते याला. आणि महाराज जर सिंहासन चढले असतील तर प्रत्यक्ष महाराजांना प्रत्येक पायरीवर एक एक मावळे, एक एक सरदार आठवत होते की ज्यांनी स्वराज्याकरता बलिदान दिलं. त्यातलं हे बलिदान स्थान आहे. हे नरवीर तानाजी मालुसरे यांच्या बलिदानाने स्थान पवित्र झालेलं आहे आणि अशा पवित्र ठिकाणी छत्रपती शिवरायांचा शिवराज्याभिषेक दिन सोहळा साजरा करावा या हेतूने विश्व हिंदू परिषद आणि शिवराज श्री शिवराज्याभिषेक दिन अभिवादन समिती यांच्यातर्फे दरवर्षी हा सोहळा आपण आयोजित करतो. हे पाचवं वर्ष आहे.
मी सुरेश बबनराव मोहिते, हंबीरराव वंशज. आज या ठिकाणी विश्व हिंदू परिषद समितीतर्फे पाचवं वर्ष गेले गेले पाच वर्षापासून हे हा सोहळा उत्तम रीतीने शिवजयंती आपलं श शिवराज्याभिषेक आणि छत्रपती संभाजी महाराज दिनानिमित्त हा अत्यंत खूप मोठा सोहळा इथं साजरा केला जातो. स सिंहगड येथे हिंदू धर्मातील सर्व मावळे, सर्व छत्रपतींचे शिवा महाराज शिवाजी महाराजांचे सगळे आतुरतेने मावळे एकदम उत्स्फूर्ततेने इथं हजर राहून इतका आनंदाने सोहळा कुठंही आजपर्यंत पाहायला मिळाला नाही या गडावरती. आज मी पहिल्यांदा पाहिलं, माझं एकदम मन एकदम भ खूप खूप प्रसन्न झालं. असा सोहळा प्रत्येक गडावरती हो होणे हे आवश्यक आहे.